आदरणीय भुजबळ साहेब यांच्या आदेशाने जिल्हाध्यक्ष रवींद्र नाना पगार यांनी माझी येवला शहर प्रवक्तेपदी नियुक्ती केली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. साहेबांनी माझ्यावर जी जबाबदारी टाकलेली आहे ती जबाबदारी मी निश्चितपणाने चोखपणे बजावेल अशी मी ग्वा त्यांना ग्वाही देतो. तसेच शहरातील ज्या समस्या आहेत त्या समस्या साहेबांपर्यंत पोहोचवण्याचं आणि त्याचं निराकरण करण्याचं सुद्धा काम मी माझ्या परीने शक्य होईल तेवढे करेल. मला ह्या जबा ही जबाबदारी दिली त्यामध्ये जिल्हाध्यक्ष रवींद्र नाना पगार असतील, दिलीपांना खैरे असतील, समीर भाऊ आहेत, पंकज भाऊ आहेत, यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो.